नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण कापूस वाणांची माहिती घेत आहोत. तर आज मी तुमच्यासाठी जिरायती आणि बागायतीसाठी असा एकच वाण कोणता लागवड करता येईल, त्याची लागवड पद्धत कशी ठेवावी लागेल, त्या वाणाची कालावधी किती दिवसांची आहे आणि त्याची लागवड केल्यानंतर आपल्याला नेमका काय फायदा होणार आहे याबद्दल मी माहिती घेऊन आलेलो आहे. त्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मी वाणाची माहिती घेऊन आलेलो आहे. तो वाण म्हणजे वेदाचा प्लॅटिनम हा वाण. शेतकरी मित्रांनो, हा जो वाण आहे तो जिरायती आणि बागायतीसाठी दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये, दोन्ही प्रकारच्या पाणी व्यवस्थापनामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन देणारा वाण आहे. त्याचबरोबर हलक्यातल्या हलकी, मध्यम आणि भारी अशा तिन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये जर आपण योग्य पद्धतीनं लागवड केली तर चांगल्या प्रकारचं उत्पादन म्हणजे 12 क्विंटल ते 18 क्विंटल पर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. त्याच्यामुळे हा वाण तुम्ही निवडला पाहिजे. याचबरोबर आणखी याची वैशिष्ट्ये काय आहेत, तर शेतकरी मित्रांनो, हा वाण 135 ते 150 दिवसामध्ये वेचणीसाठी येतो. शिवाय वेचायलाही हा सोपा आहे. शिवाय याच्या बोंडामध्ये ज्या पाकळ्या आहेत त्या 5 पाकळ्या येतात, म्हणजे जास्त पाकळ्या तर जास्त कापूस म्हणजे जास्त उत्पादन, अशा प्रकारचं याचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे बरेच शेतकऱ्यांनी याची लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन घेतलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये गळफांदीची संख्या कमी असल्यामुळे हलक्या जमिनीमध्ये आपण जेव्हा सघन लागवड करतो किंवा जास्तीत जास्त रोपांची संख्या ठेवण्याचा प्रयत्न करतो, अशा वेळेस देखील हा वाण लागवड केल्याने आपल्याला फायदा मिळू शकतो. त्याच्यामुळे हा वाण निवडणं एकदम योग्य ठरणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड वेगवेगळ्या जमिनीमध्ये कशी करावी, तर हलक्या स्वरूपाची जर जमीन असेल तर तिथं तुम्ही 2.5 बाय 1 वर इतकी सघन लागवड करू शकता. कारण मी सांगितलं की गळफांदीची संख्या कमी आहे, गळफांदी कट करण्याची आपल्याला गरज नाहीये किंवा 1-2 गळफांद्या असल्यानं फरक पडत नाहीये. तर त्याच्यामुळे हा प्लॅटिनम वाण त्या दृष्टीनं देखील महत्वाचा आहे. त्याच्यानंतर मध्यम जमिनीमध्ये तुम्ही 3 फूट बाय 1 फुटावर लागवड करू शकतात. त्याचबरोबर जर तुमची बागायती जमीन असेल तर तिथं तुम्ही 4 बाय 2 वर लागवड करू शकता. जशी आपण रोपांची संख्या ठेवू, जशी आपल्या जमिनीची प्रतवारी असेल त्यानुसार जर अशी लागवड केली तर तुम्ही 12 क्विंटल प्लस उत्पादन त्यामधून घेऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे प्लॅटिनम हा जो वाण आहे तो तुम्हाला एकदम फायदेशीर ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उत्पादन घेताना आपल्याला खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, रोग कीड व्यवस्थापन याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. जर या घटकावर आपण छान काम केलं तर आपल्याला तेथे 12 ते 15 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली जी माहिती आहे ती नक्की तुम्हाला आवडली असेल. आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.